नमस्कार पत्रकार बंधूंनो, आजचा आमचा विषय तोच पुराणा आहे की जो आम्ही मागं पण मागच्या सहा महिन्यापासून प्रयत्न करून राहिलो, I T park आणि स्पोर्ट्स स्टेडियम हे उत्तर नागपूरला बनलं पाहिजे. त्याकरिता आमच्या हे पत्रव्यवहार सुरू आहेत आणि त्याच्या आम्हाला असं वाटते की आम्ही म्हणजे राईट मार्गावर जाऊन राहिलो आणि ते जे इथले जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वगैरे आहेत जे चालवतात त्यांना पण वाटून राहिलं की हा मुद्दा चांगला आहे आणि हा झाला पाहिजे. कारण की याच्यामुळं कसं होईल की आजूबाजूचे जे डिस्ट्रिक्ट आहेत त्याच्या पण याच्यामुळं डेव्हलपमेंट होईल आणि जे मुलं वगैरे तिथं ट्रेनिंगला येतील त्यांना एक नवीन शिक्षण मिळेल त्या स्पोर्ट्स स्टेडियममध्ये आणि ते आपले इथं ट्रेनिंग घेऊन बाहेर त्याच्या हे प्रतिभा दाखवून ते आपलं महाराष्ट्राचं नाव रोशन करतील.
I T park कुठं होणार, कुठली जागा आपण मागितली आहे?
आम्ही ते दोन्ही माझे जे प्रोजेक्ट आहेत I T park आणि स्पोर्ट्स स्टेडियम, मी गव्हर्मेंटला म्हटलं की तुम्ही हे टेक ओव्हर करून घ्या आणि तुम्हाला जिथं सोयीस्कर वाटते तिथं बनवा.
उत्तर नागपूरमध्ये, पश्चिम नागपूरमध्ये,
उत्तरमध्ये.
तर त्यासाठी आपण जागेचं काय सिलेक्शन केलं असेल, ही जागा आम्हाला पाहिजे म्हणून चणी,
नाही, असं तर मी गव्हर्मेंटला फक्त हे म्हटलं आहे की बा तुम्ही हे माझे दोन्ही प्रोजेक्ट टेक ओव्हर करा म्हणून.
पण त्याकरिता जागेची पाहणी तर करावं लागेल ना, महत्त्वाचं.
गव्हर्मेंट आम्हाला म्हणेल तर मग आम्ही त्या प्रकारे त्यांना सहकार्य करू.
तुम्ही एखाद्या जागेची मागणी केली आहे, मला उत्तर नागपुरातील उप्पलवाडी येथे पाहिजे किंवा नारा येथील मला जागा हवी आहे.
हां, मग माझं हेच म्हणणं आहे की जसं उप्पलवाडीला I T park आहे, म्हणजे हे आहे उप्पलवाडी इंडस्ट्रीयल एरिया, तिथं हे बनवू शकते I T park संलग्न त्याला.
सर, काय सांगणार आहात? कोणाकोणाला निवेदन दिलेले आहे तुम्ही?
आम्ही तर पूर्ण मतलब महाराष्ट्राचे सी एम साहेब आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांना दिले, बावनकुळे साहेबांना पण दिले आहे, गडकरी साहेबांना पण दिले आहेत आम्ही निवेदन. कलेक्टर साहेबांमार्फत पण आमचं पत्रव्यवहार झालं आहे, माझं मीटिंग्स पण झाल्या आहेत एम I D सीमध्ये आणि स्पोर्ट्स अधिकारी. आम्ही पत्रव्यवहार करत राहतो. मागं आम्ही खूपच गंभीर बाब आहे की मागं आम्ही जे ॲडव्होकेट आशिष जयस्वालजी आहे यांना आम्ही रिक्वेस्ट केली होती की बाबा आमचं असं असं हे उत्तर नागपूरमध्ये एक I T park आणि स्पोर्ट्स स्टेडियम बनलं पाहिजे याकरता आम्ही त्यांना ज्ञापन दिलं होतं आणि ते बावनकुळे साहेबांना त्यांनी पत्र दिलं तसं की यांना निधी आणि जमीन उपलब्ध करून द्यावं म्हणून. पण मागच्या मला असं माहीत झालं की ते पत्रच तिथं नाही आहे आता बावनकुळे साहेबांच्या ऑफिसमध्ये.
कुठे गेलंय ते पत्र?
त्याची आता ते आम्ही त्यांना विचारपूस केली आहे, ते म्हणून राहिलं बघतो ऑफिसचे जे बी कर्मचारी आहेत तिथले.
तुमच्याकडे काही आहे का वशी वगैरे?
हां, माझ्याकडे आहे ना, माझ्या मोबाईलमध्ये त्याचे आहे ना प्रिंट आहेत. बावनकुळे साहेबांनी त्याच्यावर मार्क केलं होतं, हे आहे माझ्याकडे.
सर.
बाब आहे, असे पत्र गायब झा नाही झाले पाहिजे. एक मंत्री दुसऱ्या मंत्रीला लिहितो आणि ह्या एक असा चिल्लर विषय तर नाही आहे, हे भविष्यासोबत जोडलेला मुद्दा आहे मुलांच्या. आज इथं तुम्ही विदर्भामध्ये बघा अडीचशे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, तुम्ही फॅक्टरी बनवून टाकली इथं इंजिनियर निघायची, पण तुम्ही त्यांना नोकऱ्या द्यायचे साधन पण केले पाहिजे ना तसे. तर हे गंभीर बाब आहे पत्र हे होणं,
आता त्या पत्राबाबतीत तुमची मागणी काय आहे अगोदर गेलं?
किंवा त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे ना, पुढं काहीतरी त्याच्यावर निष्कर्ष निघाला पाहिजे ना. पत्र कुठं गहाळ झालं तर त्यांचं काम आहे ना, ते कुठं गेलं काय गेलं. आमच्याजवळ तर प्रूफ आहे आमच्या मोबाईलमध्ये, कारण की बावनकुळे साहेबांनी त्याच्यावर मार्क केलं होतं की त्यांना आपल्या ओ एस डी साहेबांना पण दिलं होतं माझ्या समक्ष अठ्ठावीस तारखेला, तर ते तर सकारात्मक आहे.
काय उप्पलवाडी ही इंडस्ट्रीज एरिया आहे. उप्पलवाडीमध्ये उत्तर नागपुरातील अनेक तरुण त्या ठिकाणी कामाला जातात आणि उप्पलवाडी जर बंद झाली तर उत्तर नागपूरचे जे विद्यार्थी आहेत, जे लोक कामाला जातात ते बेरोजगार होतील. यावर तुमचं काय मत?
नाही, असं तर बंद नाही झालं पाहिजे कोणती इंडस्ट्री, कारण की हे रोजगाराचे साधन आहे. आणि आम्ही अगर असं बंद होत असतील, काही इंडस्ट्री तिथून बंद करून जात असतील इंडस्ट्रियलिस्ट, तर आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात आणून देऊ की बाबा हे का असे सोडून चालले तिथं म्हणून.
तुम्ही तेथील जागेची मागणी केली आहे तर ती ख-, साहजिकच आहे ते बंद होईल.
नाही, आम्ही त्याला संलग्न म्हणून राहिलो, त्याला ॲडिशनल बंद नको करा म्हणून राहिलो आम्ही, त्याला ॲडिशनल द्या जागा बाबा याच्याकरता, या प्रोजेक्टकरिता. मग आमची हे पण मागणी आहे की जे बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटल आहे त्याच्यात जी आर निघाला आहे दोन हजार तेवीसमध्ये आणि सरकार त्याच्या जी आरमध्ये क्लिअर मेन्शन आहे की सहाशे पंधरा खाटाचे रुग्णालय आणि अनुसंधान केंद्र हा जी आर आहे वीस अकरा दोन हजार तेवीसच्या. तर माझी मागणी अशी आहे की जेव्हा गव्हर्नमेंटनी पाचशे पंच्याहत्तर करोड रुपये दिले आहेत तर हे काम का नाही सुरू झालं अजून?
तर याच्यामुळं काय होते की आता पाचशे पंच्याहत्तर करोड रुपये गव्हर्नमेंटने दिले, तर मग याची आता हा चालू आहे दोन हजार पंचवीस आणि तुम्ही मग याची प्रोजेक्ट कॉस्ट वाढते आणि जे लोकांना सुविधा मिळणार आहे आणि आमचे काही बेरोजगार लोक तिथं लागणार आहे तर ते पण दिरंगाई होईल ना. याला जिम्मेदार कोण आहे? याला जिम्मेदार कोण आहे? आम्ही मी जसं जी एम सीच्या डीन साहेबांना विचारलं, त्यांनी म्हटलं की एन एम आर डीला आम्ही हे पूर्ण काम दिलं आहे, ते करतील हे. तर हे काम का नाही सुरू झालं? याला जिम्मेदार कोण? तर आमच्या याच्याबद्दलही मागणी आहे सरकारला की लवकरात लवकर ते काम सुरू झालं पाहिजे बाबासाहेब आंबेडकर हॉस्पिटलचं, जेणेकरून रो रोजगार पण उपलब्ध होईल आणि तिथल्या लोकांना मेडिकल सुविधाही पण मिळेल. आणि दुसरा आमचा हे पण मुद्दा आहे की जे सोशल वेलफेअर ऑफि हे समाज कल्याण विभाग आहे, ते जे स्कॉलरशिप मिळत होती कमर्शियल पायलट ट्रेनिंग, तर ती पण दोन हजार अठरापासून बंद केली आहे. तर तुम्ही काय मुलांना म्हणताय की बाबा घरीच बसा, की तुम्ही पायलट लोकं बना, तुमची स्कॉलरशिप बंद केली. मग तुम्ही जे विदेशामध्ये मुलं शिकतात त्यांना वेळेवर तुम्ही त्यांची स्कॉलरशिप बंद केली आहे. जे इंजिनियर, डॉक्टर आणि दुसऱ्या स्ट्रीममध्ये मुलं शिकतात त्यांची पण तुम्ही स्कॉलरशिप वेळेवर नाही देत, मग त्यांना दिरंगाई होते आणि मानसिक त्रास होतो. ह्याच्याकडेही आमचं सरकारला मागणं आहे की बुवा याच्या जे विषय आहेत ते का काफी सेन्सिटिव्ह आहेत आणि याच्यावरती सरकारनी सकारात्मक विचार करून आमच्या मागण्या मान्य करावं की त्यांना न्याय मिळाला पाहिजे, म्हणून आम्ही आवाज उचलत राहतो. हे काय आहे की जन्मजात अधिकार आहे शिक्षण मिळणं, विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालंच पाहिजे, त्यांना वेळेवर त्यांचं शिक्षण पूर्ण झालं पाहिजे, त्यांना नोकऱ्या मिळ मिळाल्या पाहिजेत. तर हे प्रायव्हेटाईज करून काय होणार नाही, ज गव्हर्नमेंटने त्याच्याकडे लक्ष घातलं पाहिजे. मुख्यमंत्री साहेब म्हणा की गार्डियन मिनिस्टर साहेब म्हणा की अजून जे आहेत मोठे मंत्री, त्यांना आम्ही हे ज्ञापन देऊ आणि आमचा जो लढा आहे तो अजून प्रखरपणे आम्ही पुढं नेऊ या आमच्या मागण्यांकरिता.